शिक्षक आपला लैंगिक छळ करीत आहेत, आपल्याला बॅड टच करत आहे याची माहिती आठवीतील मुलींना मुख्याध्यापकांना न सांगता थेट एक शून्य नऊ आठच्या चाइल्ड हेल्पलाईनवर कॉल करून सांगितली. त्यानंतर महिला बाल कल्याण समितीने दखल घेत मुलींना विश्वासात घेतले. त्यानंतर मंगळवारी रात्री उशिरा या प्रकरणात शिक्षक प्रमोद सरदार यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली. काजीखेड येथील शाळेत आठवीतील मुलींना अश्लील व्हिडिओ व फोटो दाखवून त्यांचा विनयभंग करणाऱ्या शिक्षकाची कुणालाही भनक लागली नाही. तसेच यापैकी कुणाला विश्वासाने सांगावे असा विश्वासही पीडित मुलींना नसल्याने त्यांनी थेट मोबाईलवर कुणाकडे तक्रार करावी म्हणून नंबरचा शोध घेतला. त्यांना बालकांच्या व महिलांच्या तक्रारी एक शून्य नऊ आठवर करता येते असे कळल्यावर त्यांनी या हेल्पलाईन नंबरवर केली. जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथे शिक्षक प्रमोद मनोहर सरदार याने हा सहा मुलींचा विनयभंग केला आहे. हा शिक्षक वर्ग आठवीच्या मुलींना अश्लील व्हिडिओ दाखवत होता. हा शिक्षक गेल्या चार महिन्यापासून शाळेतील शिकणाऱ्या मुलींचा छळ करत होता. विद्यार्थिनींना अश्लील चित्रफीत दाखवून वाईट स्पर्श करत होता. त्याचप्रमाणे त्याच्याशी अश्लील गप्पाही मारायचा. अखेरास पीडित विद्यार्थिनींनी याबाबत पालकांना सांगितल्यानंतर प्रमोदचे विकृत कृत्य उघडकीस आले. या माहितीवरून पोलिसांची टीम घटनास्थळी पोहोचली व तत्काळ आरोपी शिक्षकाला ताब्यात घेतले. तर सायंकाळी पीडित मुलींच्या जबानीवरून पोस्को याप्रमाणे गुन्हा नोंदवला. महिला पोलीस अधिकारी गीता दामधर पुढील तपास करीत आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी दिली.
दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रोजी ठाणेदार पोलीस स्टेशन उरल यांना बाल कल्याण समिती सदस्य अ, सौ प्रांजली मनोज जयस्वाल यांनी अडीच वाजता सुमारे फोनद्वारा माहिती दिली की जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा काजीखेड येथे शिक्षक अ, प्रमोद मनोहर सरदार यांनी सहा मुलीचं विनयभंग केलेला आहे. अशी माहितीवरून पोस्टे उरल याची टीम घटनास्थळी जाऊन तात्काळ शिक्षक अ, याला ताब्यात घेतले. तसेच सायंकाळी पीडित फिर्यादीची जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला अपराध क्रमांक दोनशे बावन्न ऑब्लिक चोवीस कलम चौहत्तर व पिचहत्तर बी एन एस सह कलम आठ व बारा पॉक्सो याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आलेला आहे. पुढची तपास महिला पोलीस अ, सब इन्स्पेक्टर नीता धामधर करत आहेत.